अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताईंनी बघा कमेंट केल्या, बऱ्याच ताईंनी मेसेजेस केले की ताई आम्ही नवीन सेवेकरी आहे आणि स्वामींची सेवा कशी करायची. तर बघा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. स्वामी म्हणजे काय? स्वामी म्हणजे आई, स्वामी म्हणजे वडील, स्वामी म्हणजे सर्वस्व. आता स्वामींसारखा गुरु असणं म्हणजे आपलं परमभाग्य आहे. कारण कधी कधी बघा भरपूर जणांना मी भेटते की आपण नात्यांमध्ये खूप काही गोष्टी शोधतो, जसं की बघा नातेवाईक बोलत नाही आहेत, नातेवाईकांचं असं तसं खूप काही असतं. पण जेव्हा आपल्यासंग कोणी नसतं ना तेव्हा फक्त स्वामी माऊलीच आपल्यासोबत असतात. तर बघा स्वामी तर गुरु आहेतच, पण स्वामींना आपले एक फॅमिली मेंबर किंवा आपल्या परिवारातले एक हिस्सा माना, आपले परिवारच आहे स्वामी असं माना. कारण लोकांकडून अपेक्षा करण्यापेक्षा भगवंताकडून अपेक्षा करा, तुम्ही कधीच नाराज होणार नाही, दुःखी होणार नाही. आता स्वामींचा अभिषेक बघा मी रोज गेल्या पाच वर्षापासून करते अशा प्रकारे. मोठी मूर्ती माझ्या घरात आहे, तुम्ही बघताय, मी त्यांना वस्त्र घालते, त्यांना गुरुवारचा अभिषेक घालते. पण मी नित्य या छोट्या मूर्तीचा अभिषेक करते जी की पितळेची आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही चांदीची घेऊ शकताय, पितळेची घेऊ शकताय, मार्बलची पण घेऊ शकताय. कसं असतं, देवाला धातूपेक्षा तुमची भक्ती खूप महत्त्वाची आहे. आणि तुम्ही कोणत्याही धातूची मूर्ती घ्या, जसं बजेट तशाप्रमाणे सर्वजण सेवा करता किंवा मूर्ती घेत असतात. तर ही पितळेची मूर्तीसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. कारण कसं असतं माहिती आहे का, फक्त पूजा साहित्य विकणं, व्यवसाय करणं, मार्केटिंग करणं हा हेतू नाही आहे. कारण ह्याच्यामधून बघा स्वयंमूर्ती आर्टमध्ये जवळपास वीस लोकांना रोजगारसुद्धा मिळाला आहे. आणि आज बघा खूप लोकांना मी भेटते, लोकांजवळ पैसा खूप आहे, धन आहे, दौलत आहे, सगळं आहे, पण काही जणांकडे आरोग्य नाही आहे, काही जणांना मनाला शांती नाही आहे, काही जणांजवळ सुख नाही आहे. म्हणजे पैसा म्हणजे सर्वस्व किंवा पैसा म्हणजे सगळं काही असं कधीच नसतं. तर बघा सुख समाधान हे तुम्हाला भगवंताच्या चरणातच मिळतं आणि सुख समाधान हे भगवंतामुळेच आपल्याला लाभतं. त्यामुळे बघा स्वामींचा अशा प्रकारे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुम्ही साध्या पाण्याने करा किंवा तुम्ही पंचामृतने करा किंवा तुम्ही दुधाने सुद्धा करू शकताय, पण पंचामृतचा फक्त मी गुरुवारी करते, रोज पाण्याने करते. आणि थोडंफार बघा पाण्यामध्ये मी पवित्र जल, गुलाबजल मिक्स करते, जे की तुम्हाला माहिती आहे मी रोज देवाला शिंपडत असते. तर बघा हे पवित्र जल जे आहे ते मोगऱ्याचं आहे, तुम्हाला आपल्याला गुलाबाचं पण मिळेल, कस्तुरीचं पण मिळेल. तर सुगंध खूप छान येतो बरं का देवी देवताला वास आपण जेव्हा अभिषेक घालतो. तर बघू शकता हे पवित्र जल मी अभिषेकसाठी मोगऱ्याचं घेतलेलं आहे. तर श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अशा प्रकारे बघा चांदीच्या पादुकासुद्धा आपल्याकडे आहेत. तर स्वामीनाथ अभिषेक मी घालतीये. तुम्हाला मंत्रजप कसा म्हणायचा आहे आता बघू शकताय, अगदी हे छोटंसं कमळाचं आसन आहे बरं का, हे सध्या स्टॉकमध्ये नाही आहे कारण ह्याच्यामध्ये कुंचन वगैरे काहीच बसत नाही. त्यामुळे बघा माझा एक छोटासा मी दिवा ठेवलेला आहे ह्याच्यामध्ये. त्यामुळे कमळासन मोठे स्टॉकमध्ये आहे. तर बघू शकताय, श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर बघा, एक तीन चार वर्षापूर्वी फक्त एक मूर्ती होती बरं का छोटीशी, आणि आज बघा स्वामी हसतायत असे भाव तयार झालेत. कारण कसं असतं माहिती आहे का, तुमच्या सेवेने, तुमच्या भक्तीने, तुमच्या एक पॉझिटिव्हिटीने देवांचे भावसुद्धा बदलतात. एक मूर्तीला बघा देवपण किंवा मूर्तीच्या रूपात बघा साक्षात माऊली हसतायत कायम अभिषेक करताना. असे अनेक अनुभव प्रचिती मला येत राहते. आणि तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जर माझे इन्स्टाचं पेज बघताय, यूट्यूब बघताय, बरेच स्वामी सेवेकरी घडले. इन्स्टाला पेज आहे स्वामी मूर्ती आर्ट. आणि छोटे छोटे मुलंसुद्धा जे की शाळेची मुलं आहेत, पहिली दुसरीची, लहान लहान मुलंसुद्धा माझे व्हिडिओ बघतात आणि मला भेटायला शॉपला येतात, स्वामींची सुद्धा सेवा चालू करतात. आता कालच एक मुलगी आहे बरं का, नक्षत्र म्हणून आहे, तीन चार वर्षाची आहे, पण जशी मी सेवा करते अगदी तशी सेवा करते स्वामींची. म्हणजे तरुण पिढी स्वामींची सेवा करते, ह्याच्यापेक्षा मोठं माझ्यासाठी काय भाग्य असू शकतं सांगा. कारण आज मी सर्वांसाठी मोटिवेशनल बनली, पण अगदी तीन चार वर्षाच्या मुली, अगदी पाळण्याचं बाळसुद्धा माझा व्हिडिओ लावला की ऐकत बसतं. म्हणजे भरपूर ताईंना प्रेग्नन्सीमध्ये माझे व्हिडिओ त्यांनी भरपूर बघितले आणि अशा असंख्य अनुभव आहेत. त्यामुळे बघा, हा कलियुग आहे, लोकं जेवढी चांगली आहेत तेवढी वाईट आहेत, पण आपल्याला चांगलं काय एखाद्याला देता आलं तर तुम्ही नक्की द्या, कारण वाईट कर्माची फळं ही देव नेहमी वाईट देतो. त्यामुळे कधी कोणाचं वाईट करायचा विचार नाही करायचा, जेवढं होईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा. आणि तुम्ही सुद्धा स्वामींचा बघा, आता व्हिडिओ खूप मोठा होतो, एकशे आठ वेळा किंवा रोज अकरा वेळा अभिषेक करा. जेवढे तुमचे प्रॉब्लेम्स मोठे तेवढा स्वामींचा नामजप आणि स्वामींचा अभिषेक करा. कारण अभिषेकाच्या तीर्थामध्ये कॅन्सरसारखे रोग बरे करण्याची सुद्धा ताकद आणि क्षमता असते. एवढं मोठं या तीर्थामध्ये पावर आहे. त्यामुळे स्वामींची तुम्ही सेवा कराल तर तुम्हाला सगळं काही मिळेल, स्वामींची कृपा पण होईल, स्वामी मार्गात आल्याने तुमच्या आयुष्याचं चांगलं कल्याण होईल आणि स्वामी तुम्हाला भरभरून आशीर्वाद, भरभरून तुमच्यावरती कृपा करतील. तर श्री स्वामी समर्थ. स्वामींची खूप छान सेवा झाली. जसं अभिषेक केला स्वामींचा आपण छोट्या पितळेच्या मूर्तीचा, तुम्ही बघू शकताय इथं स्वामींची बघा छोटीशी पितळेची मूर्ती ज्याच्यामध्ये अभिषेक मी केला होता आणि किती गोड दिसतात बघा माऊली. अशा प्रकारे बघा देवी देवतांना विधिवत अभिषेक घाला. तुळजाभवानीचा मंत्र म्हणता, ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः असा मंत्राचं जपन क जप करत करत तुम्ही त्याच्यावरती अभिषेक करा. अष्टलक्ष्मी कलशाची पूजा कमळ आसनामध्ये कशी करावी अशा बऱ्याचशाच ताईंचा प्रश्न होता.
तर त्याचा व्हिडिओसुद्धा काही वेळामध्ये बघा खालच्या तुम ह्या स्वामींच्या आपल्या जो व्हिडिओ बघताय तुम्ही त्याच्या डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. त्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की मी जो अष्टलक्ष्मी कलश आहे त्याची स्थापना कमळ आसनामध्ये कशा प्रकारे केलेली आहे. तर बघू शकताय सुंदर अशी स्वामींची पूजा झालेली आहे. बरेच जण म्हणतात ताई स्वामींची सेम अशीच मूर्ती आहे का? माझी तर स्वामींची मूर्ती जी आहे ती रेझिनची आहे, पण मी गेल्या कित्येक वर्षापासून सेवा करते. त्यामुळे बघा आपल्याकडं अगदी चोवीस कॅरेट गोल्डचं त्याच्यावरती कोटिंग असणाऱ्या मूर्त्या वीस वीस हजाराच्या आहेत. पण हे कसं असतं माहिती आहे का, धातूपेक्षा सोन्या चांदीपेक्षा आपलं एखाद्या मूर्तीमध्ये बघा पॉझिटिव्हिटी दिसते, आपण त्याची सेवा करतो, त्याच्यामध्ये जिवंत भाव तयार झालेला असतात. त्यामुळे बघा गेल्या कित्येक वर्षापासून स्वामींची मूर्ती माझ्या देवघरामध्ये आहे. असो अगदी दुकानात मूर्ती वेगळी असते आणि घरामध्ये आल्यावरती वेगळी का दिसते, त्याची भाव एवढे पॉझिटिव्ह सकारात्मक का वाटतात? कारण तुमची भक्ती पण तेवढी देवाप्रती असावी लागते. आणि स्वामींची जो पायातला वाळा आहे, बऱ्याच ताईंनी ह्याच्यासाठी मेसेज केले बरं का, आणि बऱ्याच ताईंनी बुकिंग केले, पण एक मोजून एक दोन तीन वाळे राहिले असतील, पण ही डिझाईन एक दोनच असेल बरं का. ज्यांना हवी त्यांनी लवकर ऑर्डर करायची आहे. स्वामींच्या पायात बघा चांदीचा वाळा आहे, कारण खूप रेअर मिळतो बरं का तो. आणि भरपूर ताईंनी बघा मध्यंतरी ऑर्डर केले होते, जसं की दिवाळीमध्ये, आणि आता थोडीशी लिमिटेड असतील बरं का. तर तुम्हाला जर हवा असेल चांदीचा सुंदर असा स्वामींसाठी वाळा तर लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा. आणि तुम्ही सुद्धा सुंदर स्वामींच्या पायातला वाळा, दत्तगुरूंची मूर्ती, स्वामींची मूर्ती ही बघू शकताय. मार्बलमध्ये आपल्याकडे लक्ष्मी माता, मासा चांगला असतं घरामध्ये असणं. कामधेनू बघू शकता, छोटीशी गाय आहे कामधेनूची, बघा किती छोटी गाय आहे तुम्ही बघू शकता, अगदी छोटीशी गाय आहे. विष्णू लक्ष्मी, त्यासोबत बघा आपल्याकडे बघा अष्टलक्ष्मी कलश मिळतो, कमळाचे सिंहासन, याच्यात कुंचन सेवा करू शकताय, लक्ष्मीची मूर्ती ठेवू शकताय किंवा तुम्ही त्याच्यात अष्टलक्ष्मी कलश सुद्धा तुम्ही ठेवू शकताय. त्यासोबत बघा दक्षिणावती शंख आहे, मोठा विष्णू लक्ष्मीचा शंख आहे आपल्याकडे, अन्नपूर्णाची मूर्ती आहे. त्यासोबत बघू शकताय गजांत लक्ष्मी जे आहे ते मार्बलमध्ये माझ्या देवघरात कित्येक वर्षापासून आहे. तर अशा प्रकारे बघा स्वामींची छान पूजा झालेली आहे. आणि खूप दिवस झाला तुमच्या सर्वांसाठी स्वामींचा व्हिडिओ किंवा दर्शन होत नाही असं बऱ्याच ताई म्हणतात. तर आज छान स्वामींची पूजा झाली, तुम्हाला स्वदर्शन झालं. आणि रोज अभिषेक करण्यासाठी स्वामींची पितळेची छोटी मूर्ती तुम्ही आपल्याकडे घेऊ शकताय. ही मोठी मूर्ती पण आपल्याकडे उपलब्ध आहे, पण ही मार्बलमध्ये आहे बरं का, कारण ह्या मूर्तीला जास्त अभिषेक वगैरे चालत नाही, त्यामुळे मी फक्त गुरुवारचा करते. आणि बाकी बघा ह्या छोट्याशा पितळेच्या मूर्तीवरती नित्य अभिषेक मी स्वामींचा करते. स्वामी तुम्हाला हसताना दिसत असतील. दत्तगुरूंची मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर तुम्हाला ज्या ज्या मूर्ती हव्या आहेत, जे जे पूजा साहित्य हवं आहे, स्वामी मूर्ती आटला लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदरसं पूजा साहित्य तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.